स्नेहल दिदी जगताप, सन्मान्य हनुमंतराव जगताप आणि श्रेयस या तिघांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येतोय. तो त्यांनी सादर स्वीकारावा. दादा हे यांचं स्वागत महाडला येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या राजधानीमध्ये आपल्याला करायचं आहे. पण आज औपचारिक
दादा समोर.
फोटोग्राफर खाली या रे.
अरे आयुष खाली गेला हात.
त्यानंतर सन्मान्य नारायणजी धामसे साहेब यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अधिकृत प्रवेश अजितदादांच्या हस्ते या ठिकाणी होतोय. नारायणजी आपण पुढे यावं. त्याचबरोबरच जयवंतीताई इंदुळा यांचं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतोय.
हो दादा खाली बसा. अरे मोबाईल हात हात.
आज स्नेहल दिदींसोबत चंद्रकांत बाबा जाधव, धनंजय देशमुख, श्रीधरजी सकपाळ, दीपक भागवत, संदेश कळमकर, सूर्यकांत शिरीमकर, विलास पवार, दिनेश जैन, अजय सलागरे, भाऊ चव्हाण, शांताराम सुतार, अजय सलागरे, शैलेश सलागरे, स्वप्नील भुवड, सनी गायकवाड, श्रावणी शहा, शिवराज पार्टे, सुभाष शिरसवकर, जयवंतराव देशमुख, चैतन्य बाभुणकर, सचिन पवार, जगदीश पवार, शैलेश देशमुख, इम्रान कोळविलकर, राकेश गायकवाड, अविनाश चौधरी, निसार डोकले, योगेश शिंदे, राजेंद्र गायकवाड, सतीश सकपाळ, वसंत खोपडे, प्रमोद मोरे, महेश शेडगे, राजू बाईक, मुन्ना शिंदे, अनिल येरोडकर, जितेंद्र शेडगे, पंडित शेठ निवाते असे असंख्य सहकारी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत.
समोर समोर. काय हात वर करतो सारखा?
त्यांचा यथोचित सत्काराचा पक्षप्रवेश सोहळा महाडच्या ऐतिहासिक अशा नगरीमध्ये एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये.